नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण नवीन एका ठिकाणी जाणार आहोत आणि एक्सप्लोअर करणार आहोत तिथलं आजूबाजूचं वातावरण. आणि हे आपली रायडिंग असेल मित्रांनो, रोड रायडिंग असेल आणि ती आपण आज करणार आहोत मित्रांनो. चला तर पाहूया मित्रांनो, व्हिडिओमध्ये काय काय पाहण्यासाठी मिळतंय आणि जे आपल्याला पाहायला मिळेल ते आपण आज कॅप्चर करणार आहोत. आणि व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत पहा. आज मित्रांनो आपल्याबरोबर कोणच नाहीये, आज आपण एकटेच फिरणार आहोत. मित्रांनो आता हायवे चालू झाला आहे आणि आपण आता सरळ जाणार आहोत मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे.
चांगल्या क्वालिटीचे फळं असले तर आपल्याकडे स्वच्छ आणि योग्य होलसेल भाव असतो.
बरं, आणि
चांगली क्वालिटी असते आणि प्रत्येक कंप फळ मिळतं आपल्याकडे. प्रत्येक कुठलं नाही असं नाही, सगळे फळं असते.
मित्रांनो दादांनी पहा सांगितले आपल्या स्टॉल स्टॉल बद्दल माहिती. विविध प्रकारची मित्रांनो फळं असतात या स्टॉलवरती. तुम्ही कधी पण या, आवश्यक व्हिजिट द्या आणि चांगल्या रिझनेबल रेटमध्ये देतात. हा स्टॉल आहे मित्रांनो पुणे एक्सप्रेस हायवेला ताटवडे ते ताटवडे इथं या दादांचा स्टॉल आहे मेन हायवेला. तुम्ही कधी जर पुणे आलं या रोडला तर ह्या ताटवड्याच्या इथं सोनावणे दादांचा स्टॉल आहे. त्या स्टॉलवर आवश्यक व्हिजिट द्या आणि भरपूर इथं त्यांच्याकडे फळं आहेत.
महत्वाचं म्हणजे आपला सकाळी पाच वाजता स्टॉल चालू होतो सकाळी सगळ्यात अगोदर, दहा वाजता.
संध्याकाळी कधी बंद होतं? दहा वाजता. मित्रांनो आता आपण केळी घेणार आहोत खाण्यासाठी वाटेमध्ये. मित्रांनो ह्या स्टॉलवरनं आपण आता केळे घेतलेत आणि परत आपण पुढे जाणार आहोत. मुंबई पुणे ओल्ड मुंबई हायवेला लागणार आहोत. हे पहा, आता आपण लागणार आहोत मुंबई पुणे मुंबई ओल्ड हायवे.
मित्रांनो आता आपण इथं नाश्ता करणार आहोत आणि इथून सरळ टार्गेट. मित्रांनो आता आपण नाश्ता करणार आहोत, नाश्ता आणि पोहे खाणार आहोत आणि ते खाऊन आणि पिऊन झाल्यावर आपण टार्गेट जे निवडले तिकडे आपण जाणार आहोत. मित्रांनो हे पोहे घेतलेले आहेत पहा, आणि पोहे खाऊन झाले की आपण मेन टार्गेटवर जाणार आहोत. मित्रांनो आपली चहा पण आलेली आहे आणि चहाचा आनंद घ्या मित्रांनो, खूपच भारी वाटेल. मित्रांनो आपण पटकन उरकून नाश्ता करून आणि आपण टार्गेटवर जाऊ. मित्रांनो हे पहा कावळे. मित्रांनो आता शहराकडे वळलेत सगळे कावळे, कारण का त्यांना सहज भेटतंय खाण्यासाठी, त्यामुळे हे पहा शहराकडे पूर्ण वळाले कावळे. गावाकडे तुम्हाला सध्या कावळे दिसणार नाहीत. मित्रांनो चहा पण खूप छान आहे. चला मित्रांनो आता आपण चाललो आहोत पहिल्या टार्गेटकडे. चला पहिलं आपण महादेवाचं दर्शन घेऊया. मित्रांनो महादेवाच्या मंदिरामध्ये जाताना ह्या पहिलाच नंदीचे दर्शन झाले. मित्रांनो नंदीचे दर्शन झाले आणि आता आपण समोर जाणार. मित्रांनो ओम नम शिवाय घोरवडेश्वराय मंदिर, इथं आपण आता इथून आपण वर प्रवेश करणार आहोत. मित्रांनो वरनं येत आहेत पर्यटक भाविक आणि वर जाण्यासाठी पर्यटक बरेच येतात मित्रांनो मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. मित्रांनो पायऱ्या असल्यामुळं काही वाटत नाही मित्रांनो चढण्यासाठी. मित्रांनो हे वरनं पाहतोय तर हायवे आहे, आपण ह्या साईडने आलो आणि इथून आपण आतमध्ये आलो. इथं मित्रांनो ही जी लाईन वाटला दिसते ती ही ट्रॅकिंगची आहे मित्रांनो. तिकडून लोक ट्रेकिंग करतात आणि आपण आता पायऱ्याने आलो. आपण पायऱ्याने आलो ह्या खडकावरती. आता आता आपण सरळ इथून वर जाणार आहोत. मित्रांनो, मी आता थांबलो आहे, थोडा दमलोय, त्यामुळं आता जरासं रिलॅ रिलॅक्स घेतोय, रिलॅक्स होतोय. मित्रांनो, असं आपण चालत आलो आणि हा पूर्ण कातल खडक आणि ह्या बाजूने आता आपण वर जाणार आहोत असं वरती. मित्रांनो, परत पायऱ्या. मित्रांनो, असे पाझर आहेत कातळांना मित्रांनो, त्यामुळे सावकाश चाला मित्रांनो, कधी तुम्ही जर कातळावरून चालत असाल तर. मित्रांनो, आता डोंगराचा जो चढायचा भाग आहे तो आता संपत आहे. हे पहा समोर पायऱ्या आहेत. मित्रांनो, असंच आपण पुढे जाणार आहोत. मित्रांनो, इथून आपण आतमध्ये जाणार आहोत. या लेणीमध्ये आतमध्ये जाण्याची वेळ मित्रांनो टायमिंग आहे ठरलेला, सकाळी साडेसहा ते संध्याकाळी साडेपाचपर्यंत. त्याच्या त्याच्यानंतर हा गेट बंद केला जातो सर. चला तर पाहूया आपण पुढे. मित्रांनो, ह्या साईडला मंदिर आहे मित्रांनो आणि वरती हा डोंगर आहे. पहिले मंदिरामध्ये मित्रांनो दर्शन घेऊ आणि आपण वरती डोंगर एक्सप्लोर करू. चला तर पाहूया. मित्रांनो, ह्या आजूबाजूला लेण्या आहेत मित्रांनो अशा. हे पहा,
तिथं धरणं इम्पॉर्टंट आहे का?
पूर्ण कातळ शिल्प आहेत मित्रांनो. असंच आपण पुढे जाणार आहोत. मित्रांनो, इथे पण मंदिर आहे. हे बघा, लेण्या आहेत मित्रांनो अशा कातल शिल्प पूर्ण ह्या डोंगराला मित्रांनो.
अजून थोडं वरती चढायचं आपल्याला.
मित्रांनो, हे मंदिर आहे मित्रांनो घोरावडेश्वराचं आणि आता आपण मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेणार आहोत. चला तर आपण दर्शन घेऊ. मित्रांनो, आता आपण आतमध्ये जात आहोत मंदिरामध्ये.
हे का मित्रांनो असं मंदिर हे कातळ शिल्पामध्ये आहे पूर्ण.
मित्रांनो, अशी ही या डोंगराच्या डोंगराच्या बाजूने कातळामध्ये मित्रांनो ही तळी झालीत. कातळ शिल्पाप्रमाणे मित्रांनो या डोंगराच्या बाजूला आहेत बरेचसे आहेत असे मित्रांनो. पुढं खूपच भारी नजारा आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. पहा हा समोरचा नजारा आणि आपण आहोत डोंगर भागामध्ये आणि ह्या टेकडावरती आहोत मित्रांनो. आणि इथं महादेवाचं मंदिर आहे. खूप भारी वाटलं मित्रांनो त्या मंदिरामध्ये. मित्रांनो सावकाश चाला. आणि हे बघा बाजूने टेकडी आणि आपण आता असं चाललो आहोत पुढे बाजूने. मित्रांनो आता हे दोघं जण सवंगडी भेटलेत आपल्याला आणि आपला प्रवास त्यांच्या बरोबर ते आहे. सावकाश चालावं लागेल मित्रांनो, पाय सटकला तर खालीच म्हणावं लागेल. डेंजर आहे मित्रांनो. हे बघा सावकाश चाला आणि हा खालचा वातावरण आहे आणि इथून आता आपण वर चाललो आहोत. ए बाबा, हाय का वर चढायला?
या पण दमा या रिस्क
मित्रांनो इथून आपण खालनं आलोय चढत आणि असा खाली उतार आहे मित्रांनो. मित्रांनो हे पहा, असं चढायला आहे मित्रांनो, पायऱ्या नाही आहेत. घेऊन जे स्टेडियम. हे पहा, हे दोघं सवंगडी भेटलेत आपल्याला हे वरती चढण्यासाठी. हा डोंगर भारी आणि वाट दाखवली आपल्याला, नाही तर आपल्या सरळ वरनं जावं लागलं असतं. चला आता पुढे जाऊया आपण. मित्रांनो पूर्ण कातळ आहे, पावसाळ्यातनं पाय घसरू शकतात, त्यामुळे तुम्ही नीट येत जा. हे पहा, आणि पाहण्यासारखं ठिकाण आहे मित्रांनो. अजून मित्रांनो भरपूर व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो दगडचे पायरी आणि पूर्ण कातळ कड्यामध्ये शिल्प आहेत, खूपच प्राचीन आहे मित्रांनो. हे कातळामधली शिल्प आहेत मित्रांनो, लेण्यांसारखी. खूपच
नीटवाले जाऊ. रिस्की आहे पण नीटवाले जाऊ.
पूर्ण अशी मित्रांनो कातळ शिल्प आहेत या डोंगराला मित्रांनो. सावकाश चालावं लागेल मित्रांनो, पाय घसरला तर खालीच डायरेक्ट मित्रांनो. असं पुढं पुढं जायचं आहे. आणि मित्रांनो आपण ह्या बाजूने खालनं आलो वरती आणि आता सरळ जाणार आहोत आपण असंच पुढे. चला पुढे जाऊया. आपण पुढे चाललो आहोत. फक्त फिरण्यासाठी डोंगर आहे. खालच्या साईडने मित्रांनो मंदिर आहे. मित्रांनो हवा जास्त आहे, तुम्हाला आवाज येतोय का नाही माहित नाही, पण हे पाहण्यासारखं दृश्य आहेत मित्रांनो. मित्रांनो हा डोंगर आपण भटकत आहोत. मित्रांनो असंच आपण पुढे चाललो आहोत. एक आपण व्ह्यू बघणार आहोत. मित्रांनो सावकाश चालावं लागेल.
आणि रस्ता बघून बघून पायवाट काढत काढत मित्रांनो आपण त्या व्ह्यूकडे चाललो आहोत, जे सर्वजण पाहण्यासाठी येतात या डोंगरावरती मित्रांनो. आणि ह्या डोंगरावरती प्राचीन मंदिर आहेत जुन्या काळची. मित्रांनो आपण पोचलो आहोत त्या व्ह्यू पुढे. पहा, ए पहा स्टेडियम, घेऊन स्टेडियम आहे मित्रांनो. हू! आणि जेवढं जवळ जातंय तर तेवढं आपण गेलेलो आहोत. आणि आपण तो स्टेडियम मध्ये बसलोय मॅच पाहण्यासाठी. पहा मी दिसतोय का कुठे पहा मित्रांनो. मी दिसत नसेल तर आपला याच्या पुढचा एक व्हिडिओ आहे अगोदरचा, त्या व्हिडिओ मध्ये मी नक्कीच दिसेन. पण आता दिसतोय का पहा, नाही दिसत ना तर तो व्हिडिओ तुम्ही पहाच मित्रांनो. खूपच भारी माहोल असतो क्रिकेट स्टेडियमचा आणि तुम्ही पहा माझा तो व्हिडिओ, खूपच भारी. आता मी तुम्हाला दिसणारच नाही. <laughs> हा डोंगरावरचा परिसर आहे पहा, हवा भरपूर आहे मित्रांनो. मला आवाज येत असेल, हवेचा प्रेशर भरपूर आहे, म्हणून आपण आता खाली उतरणार आहोत. मित्रांनो मंडळी, भगवा फडकतो हे महान. या रोडला जायचे परत आणि आपलं पुढचं टार्गेट असणार आहे तो. आता इथून आपण खाली खाली जाणार असं असं. इथं आपली गाडी पार्क केली आणि आता आपण असं जाणार आहोत. नेक्स्ट डेस्टिनेशन तो बघा समोरच आहे, तिथं आपण जाणार आहोत बिर्ला गणपती पाहण्यासाठी. चला तर, सर्वात उंच मूर्ती आहे मित्रांनो गणेशाची. अजून एक मंदिर आहे मित्रांनो लेणीमध्ये.
मित्रांनो, इथं पाणी पिण्यासाठी आहे मित्रांनो, हे पहा. आणि थंड पाणी, गार एकदम बर्फासारखं. खूपच भारी पाण्याची सोय केली मित्रांनो इथं. मित्रांनो, हा डोंगर पूर्ण एक्सप्लोर झालेला आहे मित्रांनो. आणि इथं महादेवाचं मंदिर प्राचीन आहे मित्रांनो. आणि आता आपण जाणार आहोत नेक्स्ट टार्गेटवर. चला तर पुढे पाहू.